नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. या राज्य कर्मचाऱ्यांना 6व्या 7व्या वेतन आयोगानुसार सुधारित प्रोत्साहन भत्ता लागू, तर थकबाकी देण्याचेही निर्देश, परिपत्रक निर्गमित. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या इतर सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. 6व्या आणि 7व्या वेतन आयोगानुसार सुधारित प्रोत्साहन भत्ता लागू करून थकबाकी देण्याचे निर्देश देण्याबाबत आदिवासी विकास विभागामार्फत एक महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की आदिवासी विकास विभागाअंतर्गत उपाययोजना क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार 6व्या आणि 7व्या वेतन आयोगातील मूळ वेतनाच्या 15% इतका किमान रुपये 200 तर कमाल 1500 रुपये दरमहा अदा करण्याच्या अनुषंगाने शासनास प्रस्ताव प्राप्त झालेले आहे. या निर्णयानुसार आता उपयोजना क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता अनुदेय करण्यात येणार आहे. त्यानुसार प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाच्या 15% इतका किमान 200 तर कमाल 1500 रुपये दरमहा अनुदेय करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर संबंधित कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता अदा करण्याची कार्यवाही करण्याचे तसेच त्याबाबतची थकबाकी देय असल्यास ती नियमानुसार अदा करण्याचे निर्देशही शासन निर्णयात दिलेले आहे.